महाराष्ट्र शासनाने भोकरदन येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे स्वातंत्र्य सेनानी पुंडलिक हरी दानवे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था भोकरदन असे नामांतर केल्याबद्दल आज आयटीआय कॉलेजच्या प्रांगणात नामांतर सोहळ्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी माजी आमदार चंद्रकांत पुंडलिकराव दानवे यांनी उपस्थितांना संबोधित करत राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, खात्याचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून करण्यात आलेल्या नामांतराबद्दल स्वातंत्र्य सेनानी पुंडलिक हरी दानवे यांच्या चिरंजीव व मतदारसंघाचे माजी लोकप्रतिनिधी या नात्याने त्यांचे कार्यक्रम आयोगाचे आभार व्यक्त करत उपस्थितांना धन्यवाद दिले. या प्रसंगी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, आमदार संतोष पाटील दानवे, माजी आमदार चंद्रकांत पुंडलिकराव दानवे, युवा नेते सुधाकर अण्णा दानवे, योगेशजी जोशी, रमेश सपकाळ, रामधन पाटील कळंबे, गणेश ढाले, माजी जिल्हा परिषद सदस्य गणेश बापू फुके, मान्य जिल्हा परिषद सदस्य आशाताई पांडे, मुकेश चिने, आशाताई माळी, राजेंद्र देशमुख, रवींद्रजी सासमकर, शेषराव मामा तळेकर, बबनराव दानवे, शफीक शेठ पठाण, लक्ष्मण ठोंबरे, एकनाथ सेवत्रे, गंगाधर कांबळे, रघुनाथ पंडित, जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण अधिकारी राठोड साहेब, प्राचार्य KV Thakur, RK Jadhav, Yashas Naik, Pralhad Patil Gore, Naseem Pathan, Abdul Kadir, Nandkumar Gire Sapkal, Dadarao Naval, advocate Hitesh Mehta, Pandharinath Patil Pawar, Vardhaman Seth Bawaskar, Nitin Shivankar, Amol Shelke, Asif Shaikh, Purushottam Gadekar, Rajesh Patil Chavan, Raju Patil Kanadje, Dadarao Salve, Dadarao Sable, Shivaji Wagh, Subhashrao Jagtap, Ramdas Rode, Ramesh Barde, Sandeep Patil Sahane, Pandit Padol, Isar Khan Pathan, Punjaram Sable, Bhikaji Patkar, Bapu Patil, Agand Sahane, Sanjay Surase, Mahesh Awati, Roop Shah, Anil Sambewar तसेच सर्व पक्षी पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार बांधव, कॉलेजचे कर्मचारी वृंद यांसह विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. धन्यवाद.
दुबईला माझ्याजवळ 200 लोकांनी फोटो काढले असतील. दुबईला आपल्याकडचे फिरायला आले लोक. दादा आहे का तुम्ही? हा, रत्नागिरीचा, चिपळूणचा. अरे मला खासदार रावसाहेब दानवे लागतच नाही, रावसाहेब दानवे काफी आहे. अरे त्यांचा चेंबर असेल. मी आता याला बी जाऊन आलो, थायलंडला जाऊन आलो, सारे सारे आम्ही फॅमिली सगळं. एक म्हातारा म्हातारी सत्तू ऐकत होता आणि सोनन लेक. म्हातारा म्हणतो, बॉ काय घ्या, कोणतरी आहे. तर मी ऐकलं, म्हणलं काय बाबा? म्हणे भाऊ तुम्ही राजकारणी दिसता, हे कपडे तर नव्हते, बाहेर निघाले ते कपडे कोणी. म्हणजे तुम्ही कोण आहे? म्हणलं तुम्ही ओळखा मला कोण आहे. नाही म्हणे भाऊ आमच्याकडे तुमच्यासारखाच माणूस आहे. तर म्हातारी म्हणते ते भाजपचे अध्यक्ष नव्हते का, तशी दिसते म्हणे.
काही का होत नाही, क्लिक मारू राहिले ना मार कॅमेरा. ती सून म्हणते ते रावसाहेब दानवे आहे ना. म्हणलं हा बाबा. अरे रावश्या, मला म्हणते रावश्या, अरे वयाने 80-90 वर्ष म्हातारा होता, तुला मी लहानपणी पाहिलं म्हणजे तू एवढा झाला, पण समजे म्हणजे मला तूच म्हणतो नक्कीच. तर मला खासदाराची गरज नाही यार. खासदाराची मग काही मला कोणी मान सन्मान कमी मिळतोय का? नाही. आता उद्या कोर ग्रुपची मिटिंग आहे दिल्लीवाल्यासोबत माझी. शरीफों की शराफत कम नहीं होती, लाख टुकड़े करो सोने की कीमत कम नहीं. त्यामुळं माझं मत आहे चंद्रकांत, आपण दोघं पक्षात विरोधात आहे, बाकी वैयक्तिक भांडण काही नाही आपलं. माझं मत आहे, मला हो संतोषला हो, या तालुक्याच्या विकासाच्या संदर्भात केव्हाही बोलवा, तुमच्या घरी यायला तयार आहे आम्ही. एखाद्या सरकारी ठिकाणी बोलवा, आम्हाला सूचना करा की आता आम्ही तर नाही बाबा, आम्हाला पराभूत केलं लोकांना, ते तर नाही मान्य करावं लागतं. ह्या चार गोष्टी आपल्या तालुक्याला होणं आवश्यक, पण समोर येऊन सांगा, तुमचा मान करू, सन्मान करू. तुम्हाला आमच्या घरी नसेल तर आम्हाला तुमच्या घरी बोलवा, कारण आपली जुनी परंपरा आहे, असं नाही आहे. आणि केवळ चंद्रकांतच नाही, कोण्याही शफीकनं सांगितलं तरी मी ऐकलो. तेरी अपनी दोस्ती इसको मत बोल, अपनी दोस्ती क्या है तो.
थांबणार आहेत आणि त्यामुळे 5 वर्षाचा कालावधी हा या युगामध्ये कमी मानला जाणार नाही. या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये नक्कीच विरोधक असेल कोणी असेल, माझा तर पहिल्यापासून हा विचार राहिलेला आहे. त्यामध्ये मंचावर आता आमचे रामधन पाटील आहेत, सपकाळ साहेब आहेत, हेही मला सूचना करत असतात की ते झालं पाहिजे. माझा आमचा फोनवर संवाद होतो. संवाद म्हणजे कोण्या नेत्याबद्दल बोलत नाही आम्ही विरोधात वगैरे, परंतु त्यांच्या सूचना असतात की आमदार साहेब हे खरेदी चालू आहे भरडधान्याची, त्याच्याबद्दलचे संवाद असतात किंवा एखाद्या विजेचा प्रश्न असतो आणि मी त्यांना नक्कीच पॉझिटिव्हली दाद देतो. अशा पद्धतीने संवाद जर असला तर नक्कीच तालुक्यासाठी आपण तुम्ही आम्ही आपण सर्वजण मिळून चांगलं करू, एवढा विश्वास आजच्या प्रसंगी व्यक्त करतो. परत आमच्या आजोबा समान असलेले स्वर्गवासी पुंडलिकराव हरी दानवे यांच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.